समर्थ श्रीराम. भाग अठ्ठावीसमध्ये आपण पाहिलं, आचार्यांची विद्वत्ता पाहून सगळे हरखून गेले आणि त्यांनी नीलकंठांना परास्त केलं होतं. याप्रमाणे गोकर्णामध्ये अद्वैत वेदांताची विजय पताका रोवून आता आचार्य तेथून निघाले. त्यांचा प्रवास पूर्वेच्या बाजूला होता. त्यांनी सं सह्याद्रीची रांग ओलांडली. आचार्य आता हरिहर इथे आले. या ठिकाणी शिव आणि विष्णू यांचं मंदिर आहे. या क्षेत्री अनेक ब्राह्मण राहत असत. नेहमी वेदघोष ऐकू येई. दोन्ही देवतांचे अनेक उपासक इथे राहत असत. प्रत्येक जण आपापल्या परीने उपासना करी. सकाळी पवमान, पुरुषसूक्त, विष्णुसूक्त यांच्या आवर्तनाने अभिषेक, पूजा होई, तर दुपारी रुद्रावर्तनाने पूजा होई. आचार्य या ठिकाणी तीन दिवस राहिले. दोन्ही देव एकच असून त्यांच्यात भेद नाही. भेददृष्टीने उपासना केल्यास फल प्राप्त होणार नाही असं आपल्या प्रवचनात सांगितलं. त्याचप्रमाणे एकाच श्लोकामध्ये हरी आणि हर यांची स्तुती असणारं एक स्तोत्र देखील रचलं. यामुळे आचार्यांचा सर्वत्र जय जयकार झाला. हरिहरांना वंदन करून ते तेथून निघाले आणि मुकांबिका नावाच्या गावामध्ये आले. ते गाव ब्राह्मण वस्तीचे होते. आचार्य रस्त्यावरून चाललेले असताना एका घरातून आक्रोश येऊ लागला. बाहेर लोकही जमले होते. त्या घरात राहणाऱ्या ब्राह्मणाचा तीन वर्षाचा एकुलता एक पुत्र मृत झाला होता. त्याची आई दुःखाने व्याकुळ झाली होती. आपलं मस्तक जमी जमिनीवर आपटून ती शोक करत होती. अनेक लोक तिला समजावत होते, पण उपयोग मात्र होत नव्हता. तो शोक आचार्यांच्या कानी येताच त्यांना करुणा आली. ते त्या प्रेताजवळ गेले. त्यांनी त्या प्रेताला हाताने स्पर्श केला आणि त्या मुलाच्या वडिलांना म्हटलं, हे विप्रा, तू असा अकारण शोक का करतोयस? तुझा पुत्र मेलेला नाही, तो गाढ निद्रेत आहे. तो मेला असं काही अशुभ बोली बोलू नका. आचार्यांनी त्या मुलाच्या प्रेतावरून हात फिरवला. तेव्हा आकाशवाणी झाली की या बाळाचं आयुष्यच तेवढं होतं. तेव्हा आचार्य यमराजांना म्हणाले, पुढील जन्मातलं आयुष्य याला प्रदान करा आणि या विप्रवराचा शोक नाहीसा करा. आचार्यांचं बोलणं संपतं न संपतं तोच बाळाने आई असं म्हणून हाक मारली आणि तो उठून बसला. आईने बाळाला कवटाळलं, त्याचे पापे घेतले. ती त्याला आचार्यांच्या पायावर घालण्यासाठी सरसावली. तिने आपल्या आनंदाश्रूंनी आचार्यांचे पाय धुतले आणि म्हणाली, आम्ही गतजन्मी काय पुण्य केलं होतं म्हणून या पवित्र चरणांचं दर्शन झालं आम्हाला.
आचार्यांनी त्या सर्वांना आशीर्वाद दिला आणि आपल्या शिष्यांसह पुढे निघाले. गावचे लोक आचार्यांना ग्रामसीमेपर्यंत निरोप द्यायला आले होते. आचार्य तेथून उडपीला आले. या ठिकाणी आचार्य दोन तीन दिवस थांबले. तेथील निसर्गरम्य स्थान पाहून तपश्चर्या करण्यासाठी एकांताची जागा शोधली. तिथून पुढे निघाले आणि आता शृंगेरीला आले. त्या ठिकाणी घनदाट वृक्षराजी होती. चारही बाजूंनी डोंगर उभे राहून त्या नगरीचं रक्षण करत होते. तुंगभद्रा नदी आपल्या मधुर आणि शीतल जलानी सर्वांना शांत जीवनासाठी सहाय्य करत होती. आचार्यांनी पाहिलं तर अनेक साधक आणि तपस्वी आपापली उपासना इथे करत होते. वेद वेदांगांचा अभ्यास केलेले विद्वान ब्राह्मण या ठिकाणी राहत होते. निरनिराळे यज्ञ यागादिकांचे आचरण ते करीत होते. आचार्यांनी नदीच्या काठी आपल्या शिष्यांसह निवास केला. आपल्या शिष्यांना वेदसूत्रांवरील भाष्य ऐकवलं. एके दिवशी त्यांना सुरेश्वराचार्यांची पत्नी सरस्वती तिचं दर्शन झालं. कारण आचार्यांच्या आज्ञेप्रमाणे ती शृंगेरी इथे गुप्त रूपाने राहत होती. ती स्वतः विद्यादेवता होती. अखेर आचार्यांनी तिथे एक विशाल मंदिर बांधलं आणि त्या ठिकाणी सरस्वतीची स्थापना केली. तिला शारदांबा म्हणून संबोधू लागले. शृंगेरी येथे अध्ययन करणाऱ्यांवर शारदांबा कृपा करते आणि विद्यार्थी अत्यंत ज्ञानी होतो असा आजही अनुभव येतो. या ठिकाणी राहत असताना आचार्यांच्या मनामध्ये धर्मपीठ स्थापन करावी असं आलं. भारताच्या चारही दिशांना आपण मठ स्थापन करून तेथून लोकांना खऱ्या धर्माची ओळख करून द्यावी, आचारासाठी मार्गदर्शन करावं, अद्वैत मताच्या प्रसारार्थ वेद प्रतिष्ठान स्थापन करावं असं वाटू लागलं. आचार्यांची कीर्ती सर्वत्र झाली होती. विशेषतः शैवादिकांचा वादात पराभव झाल्याने त्यांचीही साथ आता आचार्यांना मिळाली. अशी चांगली संधी चालून आली होती. आचार्यांनी चार दिशा निश्चित केल्या. चार धाम ही आपली धर्मपीठे व्हावीत असा विचार करून त्यांनी आपला विचार सर्व शिष्यांना बोलून दाखवला. त्यांनाही आचार्यांची ही इच्छा ऐकून अतिशय आनंद वाटला. आचार्य त्यांना म्हणाले, या ठिकाणी राहून धर्मध्वजा अबाधित राखण्याचं कार्य करायचंय. आपल्यापैकी काही शिष्य या ठिकाणी राहतील. या पीठाप्रमाणे प्रत्येक दिशेला एक, याप्रमाणे एक एक धर्मपीठ स्थापन करून अद्वैत वेदांताचा प्रसार करायचा आहे. हे ऐकून शिष्य म्हणाले, भगवन, गुरुदेवांची ज्याप्रमाणे आज्ञा होईल त्याप्रमाणे करण्यास आम्ही सर्व तयार आहोत.
शिष्यांचं हे सुवचन ऐकून आचार्य सुखावले. त्यानंतर त्यांनी तिथे शास्त्रोक्त पद्धतीने पीठाची स्थापना केली. या पीठावर आचार्यांनी सर्वात वयोवृद्ध आणि ज्ञानवान शिष्य सुरेश्वर यांची मठाधीश म्हणून तिथे नियुक्ती केली. आचार्यांनी आपल्या हाताने सुरेश्वराचार्यांना ज्यावेळी या पीठावर बसवलं तेव्हा या वृद्ध आणि संन्यासी शिष्याचं मनही आर्द्र झालं. त्यांनी आचार्यांना वंदन केलं आणि पीठाचा स्वीकार केला. आचार्यांनी या पीठाची कक्षा निश्चित केली. या पीठाला दक्षिणाम्नाय म्हणजे शारदापीठ म्हणावं. रामेश्वर, केरळ, चौल, कांची, श्रीशैल श्रीशैल आणि गोकर्ण येथपर्यंत या पीठाचा परिसर राहील. कृष्ण यजुर्वेद हा येथील अध्ययन वेद असून उपनिषदातील अहम ब्रह्मास्मी हे येथील महावाक्य होय. या संप्रदायाला भूरीवार असं नाव आहे. श्रीराम समर्थ. श्रीराम.